तर ठाण्यामधून बातमी समोर येते. ठाण्यामध्ये विषबाधा प्रकरणी मनसे आक्रमक झालेली आहे. ठाण्यामध्ये विषबाधा झाली आणि यानंतर मनसे आक्रमक झाली आहे. ठाण्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. त्यानंतर मनसेनं आक्रमक भूमिका घेत या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी शाळा प्रशासनाला धारेवर सुद्धा धरणार आहेत. मनसे आक्रमक झाले. ठाणे विषबाधा प्रकरणी मनसे आक्रमक झाले. शाळेमध्ये विषबाधा झाली आणि यानंतर मनसेनं या प्रकरणी आक्रमक भूमिका घेतली आहे. या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई करावी अशी भूमिका मनसेनं घेतली आहे. हे दृश्य आपण पाहतोय ठाण्यातील आहेत. ठाण्यामध्ये शाळेमध्ये विषबाधा झाली होती आणि या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई करावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी भूमिका मनसेने घेतली आहे. तर मनसेकडून शाळा प्रशासनाला जाब सुद्धा विचारला गेलाय. तर ठाण्यामध्ये विषबाधा प्रकरणी आता मनसे आक्रमक झालेली आहे. गुन्हा दाखल करण्यासाठी शाळा प्रशासनाला धारेवर धरलेलं आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ही विषबाधा झाली होती. त्यानंतर मनसेने आक्रमक भूमिका घेत या प्रकरणी जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी मनसेने केली आहे. तर ठाण्यामध्ये ठाण्यामधल्या एका शाळेमध्ये ही विषबाधा झाली होती. विद्यार्थ्यांना विषबाधा झाली, त्यानंतर मनसे आक्रमक झाली आहे. मनसेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या शाळेमध्ये आले होते आणि या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी शाळेतील शाळा प्रशासनाला जाब विचारलाय. विषबाधा प्रकरणी मनसे आक्रमक झाले असून या प्रकरणी जे दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी भूमिका मनसेकडून घेतली गेली आहे. तर ठाण्यामध्ये हा प्रकार घडलाय. शाळेमध्ये विषबाधा झाली आणि त्यानंतर मनसे आक्रमक झाली आहे. शाळा प्रशासनाला प्रशासनाला सवाल उपस्थित केलेला आहे मनसेकडून. दरम्यान या विद्यार्थ्यांवर ही दृश्य आपण पाहतोय. उपचार सुरू आहेत, मात्र शाळेमध्ये शाळा प्रशासन काय करत होते असा सवाल मनसेकडून उपस्थित केला गेला आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ही विषबाधा झाली आहे. दरम्यान या प्रकरणी शाळा प्रशासन काय करत होतं असा सवाल मनसेनं उपस्थित केला आहे आणि कठोरात कठोर कारवाई करावी अशी भूमिका सुद्धा मनसेने घेतली आहे.